नमस्कार मित्रमैत्रिणी, आजपासून टिफिन सिरीज सुरू केली आहे. तर त्यासाठी बा मस्त मेथी बटाट्याची भाजी केलेली आहे. ह्याची डिटेल रेसिपी आहे राणीज बघू शकता. आवडल्यास नक्कीच कमेंट करून सांगा. आता मेथी बटाट्याची भाजी छानपैकी टिफिनसाठी झटपट होणारी आहे. मेथी आदल्या दिवशी निवडून ठेवायची, छान लसूण कांद्यावर छान परतून घ्यायची, हळद मीठ हिंगावरच फक्त बनवून वाफेवर शिजून द्यायची. इथं गरमागरम साजूक तुपातील चपाती म्हणजे पोळ्या केलेल्या आहेत. असं मस्त हेल्दी आणि पौष्टिक नाश्ता किंवा जेवणासाठी टिफिनसाठी बनवू शकता. आता झटपट सकाळच्या टिफिनसाठी मस्त चपाती केलेल्या आहेत, म्हणजे पोळ्या केल्या आहेत. त्याला साजूक तूप लावून घेतलेले, म्हणजे लहान मुलांच्या पोटासाठी, मोठ्यांच्या आणि मस्त मिस्टरांच्या मुलांच्या टिफिनसाठी देऊ शकता. अगदीच घरात वयोवृद्ध वगैरे असेल त्यांच्याही पौष्टिक असा हा हेल्दी स्वयंपाक म्हणजे जेवण पोटात जातो आणि छान असा टिफिन तयार होतो. मस्त अशा छान छान आयडियाज पाहिजे असेल तर मी रोज टाकणार आहे, जाऊन बघू शकता. राणीज फ्ला आहे. आज रोज आजपासून मी सुरू केले टिफिन सिरीज, जाऊन बघू शकता. रोजच मी आता टिफिनच्या आयडिया टाकणार आहे. चपाती आणि वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा माझ्या चॅनल. पुन्हा भेटूया.